नमस्कार मित्रांनो, Marathi tech C S C या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मनरेगा अंतर्गत शेतकऱ्यांना विहीर अनुदान योजना सुरू झाली आहे. ह्यासाठी शेतकऱ्यांना मोबाईलद्वारे अर्ज करता येणार आहे. मागेल त्याला विहीर शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकऱ्यांना अनुदान म्हणून चार लाख रुपये इतके अनुदान मिळणार आहे. मनरेगा अंतर्गत ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा, कोणती कागदपत्रे लागतात याची संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ आपणाला भेटत राहतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. ओपन करून सर्च बारमध्ये महा ए जी एस असे टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर अशा प्रकारे हे ॲप्लिकेशन इथे दिसेल. हे ॲप्लिकेशन मोबाईलला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे ॲप्लिकेशनचे इंटरफेस दिसेल. यामध्ये आपल्याला वापरकर्ता म्हणून दोन प्रकार इथे दिलेले आहे, ज्यामध्ये लाभार्थी लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तीन पर्याय दिसेल, बागायती लागवड अर्ज किंवा विहीर अर्ज, त्यानंतर अर्जाची स्थिती. यामध्ये दुसऱ्या क्रमांकाचे विहीर अर्ज यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर फॉर्म भरण्यासाठी अशा प्रकारे पेज ओपन होईल. यामध्ये अर्जदाराचे लाभार्थी तपशील इथे फिलअप करायचा आहे. या ठिकाणी अर्जदाराचे संपूर्ण नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर इथे मोबाईल क्रमांक टाका. त्यानंतर पर्याय निवडा यावर क्लिक करून आपला जिल्हा इथे सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर अर्जदाराचे तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर ग्रामपंचायत लाभार्थीचा कोणता आहे यावर क्लिक करायचं आहे. क्लिक करून ग्रामपंचायत या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मॅन्युअली या ठिकाणी गावाचे नाव टाईप करायचं आहे. तर सातव्या क्रमांकाचे ऑप्शन पाहू शकता, मनरेगा जॉब कार्ड क्रमांक इथे टाईप करायचा आहे. त्यानंतर पाहू शकता मनरेगा जॉब कार्ड या ठिकाणी पी डी एफच्या स्वरूपात अपलोड करायचं आहे. येथे फाईल्स निवडा यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे दोन पर्याय उपलब्ध होतील, एक गॅलरी आणि दुसरा आहे कॅमेरा. समजा गॅलरीमध्ये फोटो असेल तर गॅलरी हे ऑप्शन निवडून तो फोटो इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर अपलोड करायचा आहे. त्यानंतर आपल्याकडे जॉब कार्ड असेल तर कॅमेरा चालू करायचा आहे. कॅमेरा चालू करून फोटो काढून तो फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे.
त्यानंतर लाभार्थीची वर्गवारी इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर लाभार्थी हा अनुसूचित जातीचा आहे की जमातीचा आहे या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर लाभार्थी हा दारिद्र्य रेषेखालील असेल तर यावरती टिक करायचं आहे किंवा लाभार्थी स्त्री असेल तर या ठिकाणी टिक करायचं आहे किंवा लाभार्थी दिव्यांग असेल किंवा अल्पभूधारक असेल तर या ठिकाणी आपण टिक करू शकतो. टिक केल्यानंतर इथे पाहू शकता निवडलेले पर्याय या ठिकाणी दर्शवलेले आहे. त्यानंतर दहावा ऑप्शन आहे एकूण जमीन आठ अ प्रमाणे इथे टाकायचं आहे. या ठिकाणी आपण दोन हेक्टरपर्यंत जमीन टाकू शकतो. त्यानंतर आहे विहिरीचा भूमापन क्रमांक, म्हणजेच ज्या शेतामध्ये आपल्याला विहिरीसाठी अर्ज करायचा आहे त्या शेतीचे या ठिकाणी भूमापन क्रमांक टाकायचा आहे. मी पुन्हा एकदा रिपीट करतो आहे, ज्या शेतामध्ये आपल्याला विहिरीसाठी अर्ज करायचा आहे त्या शेतीचे या ठिकाणी भूमापन क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर धारण क्षेत्र एंट्री दहापेक्षा कमी या ठिकाणी धारण क्षेत्र टाकायचं आहे. त्यानंतर तेरावा पॉईंट पाहू शकता, सात बारा आणि आठ या ठिकाणी अपलोड करायचं आहे. येथे फाईल्स निवडा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करून या ठिकाणी दोन्ही पर्यायाच्या माध्यमातून इथे आपण सात बारा आणि आठ अपलोड करू शकतो. त्यानंतर खाली पाहू शकता सिंचन विहिरीचे बांधकामसाठी प्रस्तावित मजुरांचा जॉब कार्ड नंबर इथे टाकायचा आहे. नंतर आहे सिंचन विहिरीचे बांधकामसाठी प्रस्तावित मजुरांचा जॉब कार्ड नंबर इथे टाकायचा आहे व या पर्यायावरती क्लिक करून या ठिकाणी जॉब कार्ड क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर जॉब कार्ड ॲड या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. असे आपण इथे अनुक्रमाने ॲड करू शकतो किंवा नाही या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ही सर्व माहिती आपल्याला एकदा चेक करायचं आहे. चेक करून पुढे जा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे प्रपत्र अ म्हणजे संमतीपत्र इथे दिसेल. त्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. खाली येऊन पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला प्रपत्र ब दिसेल. यामध्ये हे आपल्याला पूर्ण वाचन करायचं आहे. वाचन केल्यानंतर खाली येऊन अर्जी जमा करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मोबाईल क्रमांकावरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे. टाकून प्रस्तुत करा या बटनावरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर इथे पाहू शकता अर्ज यशस्वीरित्या प्रस्तुत केला गेला. तुमच्या अर्जाची स्थिती बदलल्यावर तुम्हाला तुमच्या नोंदणीकृत दूरध्वनी क्रमांकावर माहिती मिळेल. अशा प्रकारे हा अर्ज इथे संपूर्णपणे सबमिट केला गेला आहे. ठीक आहे, या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा लाभार्थी लॉगिन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करून अर्जाची स्थिती या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक करून इथे मोबाईल क्रमांक टाका. मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर ओ टी पीची विनंती करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा मोबाईल क्रमांकावरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकून प्रस्तुत करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे पाहू शकता अर्जदाराचे संपूर्ण नाव तसेच अर्ज क्रमांक, ग्रामपंचायतीचे नाव, हेक्टरमध्ये क्षेत्र आहे, अर्ज भरल्याची तारीख आहे, अर्ज स्थिती या ठिकाणी पाहू शकता प्रलंबित आहे. त्यानंतर इथे जर काही बदल करायचे असेल तर हे जे डोळ्याचे चिन्ह आहे यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे काही आपल्याला बदल करायचा आहे ते इथे बदल करून पुढे जा या बटनावरती क्लिक करता येईल. या अर्जामध्ये चुका झाली असेल, हा अर्ज आपल्याला डिलीट करायचा असेल तर इथे एक ऑप्शन दिलेला आहे, या ठिकाणी पाहू शकता, या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमची खात्री आहे का की तुम्ही तुमचा अर्ज मागे घेऊ इच्छिता, या इथे मान्य आहे या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर हे जे अर्ज आहे ते डिलीट होऊन जाईल. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तसेच मित्रांना देखील शेअर करा. धन्यवाद.